नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाचा अपडेट आलेला आहे आणि Aditi Tatkare यांनी स्पष्ट केलेलं आहे की लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचे पैसे कधी मिळणार आहे. तर बातमी नेमकी काय आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला या योजनेसंदर्भातील महत्त्वाचा अपडेट मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही महत्त्वाचे व्हिडिओज आहे या योजनेसंदर्भातले तर त्याची माहिती आपल्याला तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. बघा, लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचे पैसे कधी मिळणार, aditi tatkare काय म्हणाल्या, मोठी अपडेट. आता सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत आलेल्या अर्जाची छाननी सुरू आहे. सप्टेंबर अखेरपर्यंत या योजनेअंतर्गत 2 कोटीपेक्षा अधिक महिला पात्र ठरतील असे aditi tatkare म्हणाल्या. बघा, आजच इंटरव्ह्यू दिलेला आहे त्यांनी आणि या इंटरव्ह्यू मध्ये Aditi Tatkare म्हणाल्या की या सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत आलेल्या संपूर्ण अर्जाची छाननी केली जाईल आणि सप्टेंबर अखेरपर्यंत या योजनेअंतर्गत 2 कोटीपेक्षा अधिक महिला पात्र ठरतील असंही त्यांनी या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढे बघूया नेमकं त्या काय म्हणाल्या. आगामी विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. गेल्या काही दिवसापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सातत्याने चर्चा सुरू आहे. राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 21 ते 60 वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. असंख्य महिलांच्या खात्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे, तर काही महिला या अद्याप प्रतीक्षेत आहेत. त्यातच आता महिला व बाल कल्याण मंत्री aditi tatkare यांनी याबद्दल एक मोठी अपडेट दिलेली आहे. तर ती अपडेट बघण्यापूर्वी सर्व महिला भगिनींना विनंती आहे की या चॅनलला एकदा, या व्हिडिओला एकदा लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्यानंतर बघूया ती अपडेट. योजनेबद्दलची एक मोठी अपडेट दिली. ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्ट महिन्यात अर्ज भरले होते त्यांना सप्टेंबर महिन्याचे पैसे लवकरच दिले जाणार आहेत. तसेच ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यात अर्ज केला आहे त्या महिलांना लवकरच या योजनेचे पैसे अकाउंटमध्ये जमा केले जाणार आहे. सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जासाठी छाननी सुरू आहे असं aditi tatkare यांनी सांगितलं. तर बघा, या ठिकाणी ज्या महिला भगिनींना जुलै ऑगस्ट या महिन्याचे पैसे जमा झालेले नाही त्यांना सप्टेंबर महिन्यातच हे पैसे मिळणार आहे आणि ज्या महिला भगिनींचे अर्ज हे 30 सप्टेंबर पर्यंत छाननी केले जाईल त्यांनाही याच महिन्यामध्ये पैसे जाणार आहे.
तर अशा प्रकारची अपडेट त्यांनी सांगितलेली आहे. त्यानंतर पुढे बघा, 2 कोटीपेक्षा अधिक महिला पात्र. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत 2 कोटी 40 लाख अर्ज आले आहेत. जुलै ऑगस्ट महिन्याच्या अखेरपर्यंत आलेल्या 1 कोटी 60 लाख महिलांना 2 महिन्याचे लाभ देण्यात आले आहे. त्यानंतर आता सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत आलेल्या अर्जाची छाननी सुरू आहे. सप्टेंबर अखेरपर्यंत या योजनेअंतर्गत 2 कोटीपेक्षा अधिक महिला पात्र ठरतील असं आदितीताई तटकरे म्हणाल्या. तर बघा, आदितीताई तटकरेंनी या मुलाखतीमध्ये हेही स्पष्ट केलं की 2 कोटी 40 लाख अर्ज आलेले आहे आणि त्या संपूर्ण अर्जाची छाननी सुरू आहे आणि लवकरच ज्या महिलांचे अर्ज मंजूर होणार आहे तर त्यांच्या खात्यावर 30 सप्टेंबर पर्यंत पैसे जमा केले जाणार आहे. अशा प्रकारचं स्टेटमेंट आदितीताई तटकरे यांनी दिलेलं आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, याच महिन्यात लाभ मिळणार. तर हा लाभ नेमका कधी मिळणार आहे तर बघूया आपण. आमच्या विभागाचा अंदाज आहे की 2.5 कोटी महिलांपर्यंत ही योजना विस्तारली जाईल. सुरुवातीला 31 ऑगस्ट पर्यंत अर्ज भरण्याची मुदत होती, मात्र सातत्याने अर्ज प्राप्त होत आहे, त्यामुळे आम्ही ही मुदत वाढवली. दर महिन्याला अधिकाधिक महिलांपर्यंत 1500 रुपयाचा लाभ पोहोचवावा असे आमचे उद्दिष्ट आहे, असेही त्या म्हणाल्या. त्यासोबत ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्ट महिन्यात अर्ज भरले आहेत त्यांना जुलै आणि ऑगस्ट नंतर सप्टेंबर महिन्याचा लाभही लवकरच दिला जाईल. तर सप्टेंबर महिन्यात आलेल्या पात्र अर्जांनाही याच महिन्यात लाभ मिळणार आहे असे आदितीताई तटकरे यांनी सांगितलं. तर महिला भगिनींनो, अशा प्रकारे आदितीताईंनी आजच मुलाखतीमध्ये स्पष्ट केलेलं आहे की जुलै ऑगस्ट या महिन्यामध्ये फॉर्म मंजूर असलेल्या महिला भगिनींना जर पहिल्या आणि दुसऱ्या हप्त्याचे पैसे मिळाले नसेल तर त्यांना सुद्धा याच महिन्यात पैसे मिळणार आहे. आणि सप्टेंबरमध्ये ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांच्याही फॉर्मची छाननी सुरू आहे, तपासणी सुरू आहे आणि त्यांनाही याच महिन्यामध्ये हे पैसे मिळणार आहे, त्यांच्याही खात्यामध्ये याच महिन्यात हे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे ही अतिशय आनंदाची बातमी आहे. तर अशा प्रकारचे महत्त्वाचं अपडेट होतं. तर महिला भगिनींनो, जर आपणास हे अपडेट आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.